नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, गर्भवती महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर काय आहे? तर Pradhanmantri Matru Vandana Yojana two point zero ही योजना सध्या सुरू झाली आहे, पण ही काही काळासाठी बंद केली होती. आता सरकारने ही योजना पुन्हा सुरू केलेली आहे. तर या योजनेत गर्भवती महिलांना थेट बँक खात्यात आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ही योजना, या योजनेत कोण पात्र आहेत, या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात, पैसे किती मिळतात आणि केव्हा मिळतात, अर्ज कुठे करायचा आणि कसा करायचा, तसेच टू पॉईंट झिरो यामध्ये काय बदल झाले आहेत, स्टेप बाय स्टेप आपण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही मराठी अवनी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण ही योजना नक्की काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही योजना सरकारने दोन हजार सतरा साली सुरू केली होती. यामध्ये गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या मातांना आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश आहे गर्भधारणेदरम्यान महिलांना योग्य आहार तसेच वैद्यकीय तपासण्या आणि प्रसूतीनंतर मातेला विश्रांती घेण्यासाठी आर्थिक आधार मिळावा यासाठी ही योजना चालू केली होती. तसेच ही योजना आधी बंद केली होती, पण आता टू पॉईंट झिरो या नावाने पुन्हा सुरू केलेली आहे. आता या योजनेसाठी कोण पात्र आहेत? तर पहिला आहे आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास कुटुंबातील महिला यासाठी पात्र आहेत. तसेच ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाखा रुपयापेक्षा कमी आहे अशा महिलासुद्धा पात्र राहणार आहेत. तिसरं आहे ज्या महिलांनी मनरेगा कार्ड घेतला आहे. चौथा आहे शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेत असलेल्या शेतकरी महिला. पाचवा आहे ई श्रम कार्ड धारक महिला. सहावा आहे आयुष्यमान भारत किंवा अन्य आरोग्य योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला. सातवा आहे बी पी एल कार्डधारक महिला. आठवा आहे अनुसूचित जाती व जमातीतील महिला आणि नववा आहे चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग महिला. हे सर्व असतील तर या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. आता या योजनेचा लाभ कसा दिला जातो? तर या योजनेचा लाभ दोन टप्प्यामध्ये दिला जातो. पहिला टप्पा हा तीन हजाराचा आहे. तो कधी दिला जातो? तर गर्भधारणेची नोंद सरकारी संस्थेत केल्यावर आणि आवश्यक तपासण्या केल्यानंतर ही रक्कम तुम्हाला मिळते. म्हणजे तीन हजार रुपये तुम्हाला गर्भधारणेची नोंद केल्यावर, ती पण सरकारी संस्थेत जर केली असेल आणि आवश्यक तपासण्या केल्यानंतर तुम्हाला तीन हजार रुपयाची रक्कम दिली जाते. तसेच दुसरा टप्पा हा दोन हजार रुपयाचा आहे. बालकाचे लसीकरण पूर्ण झाल्यावर तुम्हाला दोन हजार रुपये दिले जातात. एकूण पहिल्या अपत्यासाठी तुम्हाला पाच हजार रुपये दिले जातात.
आणि दुसऱ्या अपत्यासाठी सहा हजार रुपये दिले जातात, पण त्यासाठी अट आहे, जर दुसऱ्या अपत्य जर मुलगी असेल तर सरकारकडून तिला तिच्यासाठी सहा हजार रुपये दिले जातात. एकूण म्हणजेच पहिल्या बाळासाठी पाच हजार आणि दुसऱ्या बाळासाठी जर मुलगी असेल तर सहा हजार रुपये ही रक्कम दिली जाते. आता पैसे कसे मिळतात? तर लाभार्थीच्या आधार कार्डला जोडलेल्या बँक खात्यात किंवा पोस्ट ऑफिस खात्यात तुम्हाला पैसे दिले जातात. पैसे हे डेबिटद्वारेच दिले जातात, कोणत्याही एजंटमार्फत तुम्हाला पैसे दिले जात नाहीत. आणि जर पैसे मिळण्याची संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एस एम एसद्वारे दिली जाते. आता अर्ज कसा करायचा? तर अर्ज हा ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. ऑफलाईन करण्यासाठी तुम्हाला जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा आशा वर्करकडे आरोग्य केंद्रात जाऊन तुम्ही अर्ज करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा करू शकता. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात? तर पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे गर्भधारणेची नोंद, तिसरा आहे बँक पासबुकची प्रत, चौथा आहे जन्मनोंदणी प्रमाणपत्र आणि पाचवा आहे आर सी एच क्रमांक. ही कागदपत्रे लागतात. आता ही योजना टू पॉईंट झिरोमधील काही बदल झाले आहेत. तर काय बदल झाले आहेत? तर आधी पहिल्या बाळासाठी पहिल्या बाळासाठीच मदत दिली जात होती, पण आता दुसऱ्या बाळासाठी सुद्धा मदत दिली जात आहे. म्हणजेच जर दुसरी मुलगी असेल तर तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच बेटी बचाव बेटी पढाव या संकल्पनेलाही जोड दिली आहे. तर हे बदल आहेत टू पॉईंट झिरोमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरोमुळे लाखो गर्भवती महिलांना मोठा आधार मिळ मिळतो आहे. गर्भधारणेदरम्यान योग्य आहार, तपासणी आणि लसीकरण होणे अतिशय महत्त्वाचे आहे. या योजनेतून महिलांना आर्थिक मदत तर मिळतेच, पण मुलगी जन्माला आली तर तिचे स्वागत करण्यासाठीही सरकारकडून विशेष रक्कम दिली जाते. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मराठी अवनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, जर तुमच्या जवळपास कोण गर्भवती महिला असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोचवा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.